राम राम मंडळी, Shree Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, तर येत्या मंगळवारी म्हणजे 2 जुलैला योगिनी एकादशी आहे. योगिनी एकादशी पहा ही कधी येते तर बघा, निर्जळा एकादशी नंतर आणि आषाढी एकादशीच्या अगोदर योगिनी एकादशी येत असते. पहा, योगिनी एकादशीच्या पूजनाने आपल्याला 88,000 ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळते. पहा, तसेच आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. तसेच स्नानाला पण खूप विशेष असे महत्त्व आहे, सर्वांनाच आपल्याला माहिती आहे. पहा, या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही त्रास असतात, जे काही पितृदोष असतात, वास्तुदोष असतात, ग्रहदोष असतात, तसेच शत्रूंचा त्रास असेल ते सगळे आहेत ते संपवावे. आपल्याला घरामध्ये सुख शांती पैसा वाढावा यासाठी आपल्याला काही उपाय सेवा करणे तितकेच गरजेचे असते. त्या दिवशी केलेले उपाय अतिशय प्रभावी असतात, म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी मी जे आता पुढे सांगणार आहे तो उपाय आवर्जून करायचा आहे. पहा, या योगिनी एकादशीच्या दिवशी घरामध्ये काही सेवा किंवा काही उपाय करणे गरजेचे आहे. आपल्याला घरामध्ये प्रत्येकालाच असं वाटतं पहा की पैसा हा यावा आणि तो टिकून राहावा, लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये सुख संपत्ती धनदौलत कधीच कमी पडू नये यासाठी आपल्याला पहा भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. पहा, तर पहा, एका वर्षामध्ये 24 ekadashi येत असतात. या 24 एकादशींचा पुण्य आपल्याला मिळवायचे असते. ज्यावेळेस आपण भगवान विष्णूंची एकादशीला पूजा करतो, उपासना करत असतो, तर त्या दिवशी आपल्याला त्या एकादशींचे पुण्य हे मिळत असते. पहा, तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे वगैरे परिधान करायचे आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा उपासना करायची आहे. मग कशा पद्धतीने करायचे आहे पहा, हळद आणि दूध एकत्र करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रभू श्री रामचंद्र किंवा बाळकृष्णाची जी मूर्ती असते किंवा विष्णूंची तुमच्याकडे मूर्ती असेल, यापैकी कोणतीही जी मूर्ती तुमच्याकडे आहे असणार आहे भगवान विष्णूंच्या रूपाची, स्वरूपाची, त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दूध आणि हळदीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे जे अभिषेकाचे तीर्थ आहे ते तुमच्या पूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे आणि उरलेलं जे तीर्थ आहे तुम्हाला ते झाडांना टाकायचं आहे. पहा, त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, गंध, फुलं, अक्षदा हे सर्व काही अर्पण करायचं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला पिवळ्या कलरचं काही नैवेद्य, मिठाई वगैरे अर्पण करणं शक्य असेल तर नक्कीच करा, अवश्य करायची आहे. आणि त्या नैवेद्यावरती आवर्जून पहा तुळशीपत्र ठेवायला कधीही विसरायचं नाही. पहा, तुळशी पत्र ठेवल्याशिवाय भगवान विष्णू हे अन्न ग्रहण करत नाहीत, त्यामुळे आपल्याला आवर्जून त्या नैवेद्यावरती एक तुळशीपत्र हे ठेवायचं आहे आणि ते ठेवल्याच्या नंतर विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला आता जो मी उपाय सांगणार आहे तो उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त काही गोष्टींची आवश्यकता पडणार नाहीये. एकदम साधा, सोपा, सरळ असा हा उपाय आहे. पहा, आपण उपाय हे कशासाठी करत असतो, तर आपल्या घरामध्ये जी काही नजर लागलेली असेल किंवा घरामध्ये काही दोष तयार झालेले असतील, तो वास्तुदोष असू शकतो, ग्रहदोष असू शकतो म्हणा, किंवा पितृदोष असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल, हे सर्व दोष जे आहेत ते दूर होण्यासाठी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. पहा, आपण खूप कष्ट करत असतो पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते, तर ते आपल्याला कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला काही सेवा उपाय हे करायचे असतात. पहा, तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जे धतुरा आहेत त्या धतुरेच्या फळाचे खूप असे महत्त्व आहे. पहा, भगवान शंकरांना सुद्धा धतुरा ही पहा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण भगवान शंकरांना सुद्धा धतुरा वाहत असतो, अर्पण करत असतो. तर पहा, धतुरा हा अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरला जातो. त्याच्यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याचे तत्व जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर असते. तर तुम्हाला या दिवशी आपल्याला एक धतुरा घरी घेऊन यायचा आहे आणि आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामधून हा धतुरा फिरवायचा आहे. आणि फिरवत असताना पहा, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून किमान 5 वेळा किंवा 7 वेळा उतरवायचा आहे. पहा, हे उतरत असताना तुमच्या मनामध्ये जे आहे ना सकारात्मक भावना तुम्हाला ठेवायच्या आहेत.
आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की पहा, मी हा उपाय केलेला आहे आणि याने मला चांगले फायदे होणार आहेत. माझ्या घरामध्ये जे काही दोष आहे, जे काही अडचणी आहे त्या दूर होणार आहेत, अशी भावना आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायची आहे आणि नंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हे पण म्हणायचं आहे आपल्याला की माझ्या घराची उत्तरोत्तर प्रगती होणार आहे, अशा पद्धतीने आपल्याला भाव ठेवायचा आहे. आणि हा जो धतुरा आहे तो तुम्हाला 7 वेळा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर हा तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. आणि हा उतरत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला ते ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर पहा आपल्याला काय करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आजूबाजूला जिथे तुमच्या तिथे वाहतं पाणी असेल, वाहता पाण्याचा प्रवाह असेल, तिथे तुम्हाला हा धतुरा जो आहे तो धतुरा टाकून द्यायचा आहे. आणि टाकून दिल्यानंतर हा धतुरा जितका लांब जाईल तितका आपल्या घराची प्रगती ही होत असते पहा. तर ज्यावेळी तुम्ही हा पाण्यामध्ये विसर्जित कराल तर त्यावेळेस एक गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात घ्यायची आहे की तुम्ही घरी येत असताना तुम्हाला कोणाबरोबरही बोलायचं नाही. तुमच्यावर कोणी बोलत असेल तर त्यांच्याशीही तुम्हाला बोलायचं नाही. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणी हा उपाय करत असताना रोखणार टोकणार नाही याची आपल्याला काळजी अवश्य घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला आता घरी आले की सर्वप्रथम तुम्हाला पायावरती पाणी टाकून घ्यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि घरामध्ये तुम्हाला यायचं आहे. आणि घरामध्ये देवघरासमोर तुम्हाला दिवा बत्ती करून तुम्हाला विष्णू सहस्रनामावली किंवा विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोपा, सरळ सोपा हा उपाय आहे, सर्व करू शकतात. आणि हा उपाय करायला तुम्हाला असं काही नाही की तो उपाय कधी करायचा, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, सकाळी भेटला सकाळी करा, दुपारी भेटला दुपारी करा, दुपारी नाही भेटला तरी रात्री केला तरी चालणार आहे. तुम्हाला तुमच्या वेळेनुसार हा उपाय करायचा आहे, पण हा उपाय आवर्जून करायचा आहे. पहा, एकादशीच्या दिवशी हा उपाय जेव्हा आपण करत असतो तेव्हा याचे फळ हे आपल्याला दुपटीने तिपटीने भेटत असते पहा. म्हणून हा उपाय तुम्ही सर्वांनी आवर्जून करायचा आहे. चला तर झालेली सेवा इथेच पूर्णविराम देते आणि नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shree Swami Samarth.